तर आकांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम बुलट. हे असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक आटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. टिमरी पारगाव म्हणलं, आता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणते आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा, हा लय कंबर हल्ली तिथे, Sapna Chaudhari, हा असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. Sapna Chaudhari, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन Prajakta Mali, हा Prajakta Mali सुद्धा आमच्या इकडे येतात बर का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगल बच्चांनी घ्यायचा, तीनशे तीनशे पीठबाट्या. आणि मी विनंती करणार आहे, हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय.